जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी उभे असलेले आणि ठासून बसलेले manoj jarange patil यांना कोर्टाकडनं काहीतरी समन्स आज देण्यात आली, कारण की कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात याचिका टाकली होती. याचिकेमध्ये सगळ्यात महत्वाची कोणी टाकली, कशी टाकली आणि सगळ्यात महत्वाचा विरोध कोण असेल तर ते म्हणजे गुणरत्न सदावर्ते, जे वारंवार manoj jarange यांना काहीही बोलतायत, अक्षरशः त्यांना हालून पालून काहीही शिव्या वगैरे देतायत. अक्कल नाही, बेअक्कल माणूस, वाचता येत नाही, लिहिता येत नाही, महाराष्ट्र माहित नाही असं लक्ष्मण हाके म्हणता त्यांच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. आणि म्हणून आज कोर्टाने काही प्रश्नांची उत्तर मागितले, जसं की जर तुम्हाला फक्त सहा वाजेपर्यंत आम्ही अं, एका दिवसाचं उपोषणासाठी परवानगी दिली होती तर तुम्ही हे उपोषण का लांबवतायत. दुसरीकडे अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे की आपले शेतकऱ्यांच्या कधीही कामात न येणारे म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की मी फक्त संविधानाची भाषा जाणतो, संविधान मला माहिती आहे आणि संविधानाच्या चौकटीत जर त्यांचं आरक्षण बसत असेल तर ते आरक्षण नक्कीच देऊ, अन्यथा ते आरक्षण देता येणार नाही, संविधानाच्या पुढे जाता येणार नाही. अशा गोष्टी अशा स्पष्ट त्यांनी इंटरव्ह्यू दिलेला आहे. आता दुसरीकडे शरद पवार यांनी एक सूच म्हणजे एक सांगितलं कशा पद्धतीने आरक्षण देता येईल. जर तुम्ही राज्यघटनेमध्ये बदल केला आणि राज्यघटनेतील बदल केल्यानंतर आरक्षणाची जी काही मर्यादा आहे ती वाढवली तर मराठा समाजाला नक्कीच आरक्षण देता येईल. मित्रांनो, आज खरंच जे काही गरजवंत मराठा समाज आहे आणि फक्त फक्त मराठा समाजातच नाही तर प्रत्येक समाजामध्ये खालच्या पातळीला किंवा मागासलेले लोक आहेत त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. एकतर तुम्ही सरसकट अं, सगळ्यांना आरक्षण देऊन टाका, नाहीतर तुम्ही समान नागरिक कायदा आणा. फक्त ज्याच्यामध्ये धमक असेल, ज्याच्यामध्ये मेरिट असेल, जो हुशार व्यक्ती असेल आणि त्याच्या हुशारीची भारत देशाला काहीतरी फायदा होईल अशा लोकांना खरंच आरक्षण देण्याची गरज आहे किंवा सरसकट मेरिटनुसार तुम्ही घ्या, म्हणजे हा प्रश्न इथेच संपेल. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.